हॅलो एव्हरीवन, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते T S spoken classes या आपल्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी भाषेमधील कठीण शब्द पाठ कसे करायचे याची सोपी पद्धत पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होते ना मित्रांनो, आपण इंग्रजी भाषेमधील शब्द पाठ करतो, ज्या वेळेला त्या शब्दाचं स्पेलिंग छोटं असते किंवा चार ते पाच लेटरचं ते स्पेलिंग असते तेव्हा तो शब्द पाठ करायला आपल्याला अवघड जात नाही. पण त्याच जागी जर एखाद्या शब्दाचं स्पेलिंग हे मोठं असेल किंवा लांब असेल किंवा त्या शब्दामध्ये बारा तेरा किंवा त्याहीपेक्षा जास्त लेटर्स असतील तर तो शब्द पाठ करणं आपल्याला अवघड जाते, किंबहुना तो शब्द आपण पाठच करत नाही आणि आपल्याला तो शब्द कंटाळवाणा वाटतो. मग असे कठीण शब्द किंवा लांब स्पेलिंग असलेले शब्द पाठ कसे करायचे याबाबत आज आपण अगदी सोपी पद्धत पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपण इथे एक शब्द लिहूया, गेट. गेट या शब्दामध्ये तीन लेटर्स दिलेले आहेत, आपल्या लक्षात सुद्धा राहते, जी ई टी गेट. आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर दुसरा शब्द O V E R over. या शब्दामध्ये चार लेटर्स दिलेले आहेत, हा शब्द सुद्धा आपल्या लक्षात राहतो. त्यानंतर punish, P U N I S H punish या शब्दामध्ये सहा लेटर्स दिलेले आहेत. मग हे सहा लेटर्स आपण पाठ करू शकतो. P U N I S H punish, O M P L E T E complete या शब्दामध्ये आठ लेटर्स आहेत आणि बहुतेक जणांना या शब्दाचं स्पेलिंग पाठ करणं अवघड जाते. मग हे स्पेलिंग लक्षात कसं ठेवायचं, तर त्याची एक अतिशय सोपी पद्धत आहे, ती अशी की आपल्याला या शब्दामध्ये असलेल्या लेटरचे ग्रुप पाडायचे आहेत. सी ओ एम हा एक ग्रुप करायचा, त्यानंतर पी एल ई हा एक ग्रुप करायचा आणि टी ई हा तिसरा ग्रुप करायचा. सी ओ एम एक ग्रुप, पी एल ई दुसरा ग्रुप आणि टी ई तिसरा ग्रुप, असे ग्रुप करायचे आणि त्यानंतर आपल्याला शब्दाचं स्पेलिंग पाठ करायचं आहे. आधी सी ओ एम हे स्पेलिंग लर्न करायचं, C O M C O M C O M असे तीन ते चार वेळा पाठ करायचं. त्यानंतर P L E P L E P L E अशा पद्धतीने पाठ करायचं. त्यानंतर टी ई टी ई.
मग तिन्ही ग्रुपमध्ये असलेले लेटर्स ॲट अ टाइम म्हणून पाहायचे. C O M P L E T E. अशा प्रकारे कम्प्लीट या शब्दाचे आपण तीन ग्रुप्स केले आणि त्या ग्रुप्समध्ये ते स्पेलिंग डिवाइड केलं. C O M P L E T E complete. Complete म्हणजे पूर्ण करणे. या पद्धतीने आपल्याला प्रत्येक शब्दाचं स्पेलिंग लर्न करायचं आहे. मग तो शब्द कितीही मोठा असला किंवा त्या शब्दाचं स्पेलिंग कितीही मोठं असलं तरी तो शब्द आपल्याला पाठ करायला अवघड जाणार नाही. जर तुम्ही शब्द पाठ करण्यासाठी ही सोपी पद्धत वापरली तरच तुमचे शब्द पाठ होतील. आता आपण रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दाचे ग्रुप्स करून त्याचं स्पेलिंग लर्न करूया. रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदारी. आता या रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दामध्ये किती लेटर्स आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा. चौदा लेटर्सनी हा रिस्पॉन्सिबिलिटी शब्द बनलेला आहे. मग एकदम आपण हे स्पेलिंग लर्न करायला आपण गोंधळून जाऊ आणि आपल्याला स्पेलिंग लर्न करणं कंटाळवाणं वाटेल. मग आता ह्या शब्दापासून आपण ग्रुप्स तयार करूया. तर आधी आपण R E S R E S एक ग्रुप करायचा. त्यानंतर P O N pon, S I B I T I T Y, R E S P O N S I B I T I T Y, R E S P O N S I B I T I T Y, R E S P O N S I B I T I T Y. अशा पद्धतीने आपल्याला स्पेलिंग पाठ करायचं आहे. एखादा शब्द जेवढा लांब असेल तेवढ्या त्या स्पेलिंगचे ग्रुप्स पडतील. आता आपण येथे रिस्पॉन्सिबिलिटी या शब्दाचे चार ग्रुप्स केले, R E S P O N S I B I T I T Y. आणि हे स्पेलिंग लर्न करायला सुद्धा इझी आहे. एखाद्या शब्दाचं कितीही मोठं स्पेलिंग असेल तर तो शब्द पाठ करायला तुम्हाला अवघड जाणार नाही अशी मला खात्री आहे. तर आता आपण शब्दांचा मिनिंग आणि शब्दांचं प्रोनाऊन्सिएशन पाहून शब्दपाठ करूयात. आजचा आपला पहिला शब्द आहे प्रीकॉग्निशन. प्रीकॉग्निशन या शब्दाचं स्पेलिंग कसं पाठ करायचं? तर पी आर ई एक ग्रुप, त्यानंतर सी ओ जी दुसरा ग्रुप, एन आय तिसरा ग्रुप आणि टी आय ओ एन चौथा group. P R E C O G N I T I O N अशा पद्धतीने प्रीकॉग्निशन हा शब्द पाठ करायचा. आता आपण याचं प्रोनाऊन्सिएशन आणि त्याचा अर्थ पाहू.
प्रीकॉग्निशन. प्रीकॉग्निशन प्रीकॉग्निशन म्हणजे घटना घडण्यापूर्वी त्या घटनेचे झालेले ज्ञान, त्याला म्हणायचं precognition. P R E C O G N I T I O N, precognition. आजचा आपला दुसरा शब्द पाहूया. तर आजचा आपला दुसरा शब्द आहे रेप्रिहेन्सिव्ह. हा शब्द पाठ करायला आपल्याला कंटाळवाणा वाटतो, म्हणून आता आपण या शब्दाचं स्पेलिंग ग्रुपमध्ये डिवाइड करूया. R E P R E H E N S I V E, R E P R E H E N S I V E. अशा पद्धतीने रेप्रिहेन्सिव्ह या शब्दाचे आपण चार ग्रुप्स केलेत. R E P R E H E N S I V E, reprehensive. Reprehensive म्हणजे दोष देणारा किंवा ठपका ठेवणारा. दोष देणारा. दोन Hard words शिकलोत आणि या शब्दांचं स्पेलिंग पाठ कसं करायचं त्याची अतिशय सोपी पद्धत सुद्धा बघितली. मला खात्री आहे, तुम्ही ही पद्धत जर अवलंबली तर तुम्हाला कुठल्याही शब्दाचं स्पेलिंग पाठ करणं अवघड जाणार नाही. सो फ्रेंड्स, ही शब्द पाठ करा आणि इंग्लिश स्पीकिंगमध्ये या शब्दांचा वापर नक्कीच करा.